नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आमच्याकडे एक छोटीशी सत्यनारायणची पूजा होती, तर त्यासाठी मी प्रसाद इथे तयार करून घेते आहे. तर त्या प्रसादाची मी तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर करते आहे, कसं केलं आहे म्हणून. तसं तर जनरली सर्वच जण प्रसाद तयार करतो, सर्वांनाच माहिती आहे तो, पण आज मी माझ्या पद्धतीनं बनवलेला आहे, तो तुमच्याशी शेअर करते आहे. पण त्याआधी मी किचनमध्ये पूर्ण गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे आणि अन्नपूर्णाची आपली म्हणजे मान्यता आहे म्हणून आपण गॅस ओट्याची वगैरे पूजा, गॅसची पूजा करून घेतलेली, नंतरच मी प्रसाद भाजायला तयारी केलेली होती. पण त्याआधी महाराज येऊन गेलेले होते पूजेसाठी, तर मी त्यांना पूर्ण सामान वगैरे काढून दिलं, त्यांनी पूजा आपली मांडली आणि मी आपल्या प्रसादाला म्हणजे प्रसादाची तयारी करायला आले किचनमध्ये. तर मी इथे एक कढई ठेवलेली आहे. आधी सर्वात आधी किचन ओटा छान स्वच्छ करून आणि त्याची पूजा वगैरे, गॅसची पूजा करून आणि त्यानंतर मी इथे थोडे काजू आणि बदाम तुपामध्ये भाजून घेतलेले आहे, छान तळून घेतलेले आहे. तर बघा, या प्रकारे थोडा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर सर्वात जनरल म्हणजे आपल्या लेडीजला आपल्याला सत्यनारायणचा प्रसाद करता येते, त्यात काही नवीन नाही आहे, पण आज मी माझ्या पद्धतीनं बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघा आणि बनवून बघा. तर मी काजू बदाम काढून घेतलेले आहे थोडंसं तुपामध्ये भाजून आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी परत दोन चम्मच तूप टाकते आहे. हे शुद्ध गाईचं तूप, देशी गाईचं तूप आहे आपल्या घरचं. आणि त्यानंतर क्वांटिटीमध्ये मी सव्वा ग्लास रवा घेते आहे. तर इथे आपल्याला कसं सर्व म्हणजे एक शास्त्रज्ञ पद्धतीने आपण जे पूजापाठ करतो तर तिथे एक मान्यता आहे की सव्वा याचं प्रमाण जे आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. किती घ्या तुम्ही, 1.25 किलो, सव्वा मूठ, सव्वा ग्लास, सव्वा हे, म्हणून मी इथे सव्वा ग्लास रवा घेतलेला आहे मेजरमेंटनी. तर त्याला छान गाळून घेतलेला आहे चाळणीने आणि त्यानंतर ते तुपामध्ये भाजून घेते आहे या प्रकारे. तर म्हणजे जेव्हा ही पूजा चालू होती घरात तर इतकं छान प्रसन्न वाटत होतं, असं पॉझिटिव्हिटी वाटत होती पूर्ण. आणि मी मध्ये ह्या प्रसाद करत होते तर माझ्या पूर्ण ते सत्यनारायणची कथा मी ऐकत होते आणि प्रसाद पण बनवत होते, तर खूप छान वाटत होतं त्यावेळी. आणि आमच्या घरचे सर्व जनरल म्हणजे सर्वच, फक्त आम्ही चारच जणं घरी होतो, बाकी सर्व मुली वगैरे सर्वजणं चारधामच्या यात्रेला गेले होते यावर्षी. म्हणून ते परत आल्यानंतर आम्ही एक छोटीशी घरी पूजा ठेवली आणि संध्याकाळी एक फंक्शन ठेवलेलं आहे, सर्वांना बोलवलं आहे. तर असा आपला ह्या प्रसाद बनवून घेतो आहे मी इथे. तर याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि आपोआप याचं जसं जसं हा रवा भाजत येतो तसतसा याच्यामध्ये छान सुगंध येतो तुपामधून. तर मी इथे साखर घेतलेली आहे. तर साखर आपल्याला इथं थोडी मिक्सरला लावून घ्यायची आहे, हलकीशी फिरवून घ्यायची आहे पल्स मोडवर, कारण आपण साखर जर पूर्ण अशी बंदी टाकली तर ते थोडं खायला ज्यावेळी असं बाईट्समध्ये येतं तर चांगलं नाही वाटत ते इथे. म्हणून मी थोडी पिठी करून घेतलेली आहे, याला क्रश करून घेतली आहे, जास्त नाही पावडर नाही करून घेतली साखरेचा. तर सव्वा ग्लास मी इथे रवा घेतलेला आहे, तर पाऊण ग्लास मी साखर घेतलेली आहे, कारण जास्त गोड पण चांगलं वाटत नाही.
आणि त्यानंतर थोडं परतून घेतलं 5 मिनटं साखर टाकल्यानंतर. आणि त्यानंतर जे आपण हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतलेले होते त्याला मी बारीक कट केलेले आहे आणि ते इथे सर्व प्रसाद तयार झाल्याच्या नंतर वरून टाकलेले आहे. आणि त्यानंतर मी अर्धा चम्मच विलायची पावडर टाकलेला आहे. तर खूप छान असा टेस्टला खूप छान असा बनतो. आणि शेवटी हा प्रसाद आहे, तर आपोआप त्यामध्ये एक देवांचं म्हणजे आपल्या भगवंताचा एक त्याच्यामध्ये वास येतो, तर तो ऑलरेडी असाच छान बनतो. तर मी इथे प्रसाद भाजून घेतलेला आहे आणि एका पॉटमध्ये मी काढून घेते आहे. <clears throat> तर तुम्हाला कसं वाटलं हे प्रसाद, तर सर्व मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटी हा देवाचा प्रसाद आहे, खूप आपल्या मनोभावाने मी इथे हे केलेलं आहे, तर खूप छान वाटला. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं तुळशीचा पत्ते आणि मंजुळा टाकून घेतलेला आहे, कारण भगवानला आपण जे पण चढवतो प्रसाद वगैरे किंवा भोग लावतो तर बिना तुळशीच्या पत्त्याने ते ग्रहण करत नाही, तर तुळशीचा पत्ता आवर्जून ठेवावा. आणि इथे आरती सुरू होती, तर मी इथे प्रसाद घेऊन आले. सर्वजणांनी आम्ही आरती केली घरच्यांनी, जेंट्स लोक कोणीही नव्हते, सर्वजण गेलेले होते बाहेर. सकाळी 7:30ची ही पूजा आहे, तर त्याआधी संध्याकाळची.